हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजीराजे यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. जाणता राजा मित्रमंडळ व उमराणे ग्रामस्थांच्या वतीने हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजीराजे यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीने गेल्या 31 वर्षापासून विविध क्षेत्रात लोककल्याणकारी उपक्रम अखंडपणे राबविले जात आहे. त्याचबरोबर हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी रणांगणात लढता लढता हुतात्मे पत्करलेले सरदार किल्लेदार मावळे व रयतेच्या स्मरणार्थ जयंती पुण्यतिथी साजरी केली जात आहे. तसेच 12 बलुतेदार व 18 पगड बहुजन समाजाला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अशा महान राजांना प्रथमतः पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. छत्रपती संभाजीराजे चौकात सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजीराजे यांच्या प्रतिमेचे पूजन दिनेश वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामदास शिरुडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राजेंद्र देवरे, हिरामण देवरे, संजय देवरे, संतोष देवरे, केदा देवरे, साहेबराव देवरे, सचिन देवरे, दीपक देवरे, रतन देवरे, उत्तम देवरे, शांताराम देवरे, सुनील देवरे, प्रल्हाद जमधाडे, निलेश सोनवणे, जिभाऊ देवरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे यांनी प्रास्ताविकात छत्रपती शिवाजीराजे यांच्या जीवनपटावरील माहिती विशद केली. तसेच दिनेश वाघ यांनी मंडळाने सुरू ठेवलेले विविध उपक्रम हे अवघ्या महाराष्ट्र मुलखात नावलौकिक वाढविणारे आहेत. आजच्या तरुणांनी शिवरायाचे चरित्र आत्मसात करून जीवनाला दिशा द्यावी असे आवाहन या प्रसंगी केले. यावेळी संदीप देवरे यांनी आभार मानले व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे मावळे व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. S9TV न्यूजसाठी शरद पवार,
करतो. आज मला जो सन्मान दिला मामांनी, त्याबद्दल मी खूप कृतज्ञ आहे. उमराणा गाव अमेरिकेत नाव घेण्यासाठी जे माझ्या मनात होतं, जे आधीपासून मला गावाने दिलं, जे तर लहानपणापासून वडील गेल्यानंतर मला गावाने खूप सपोर्ट केला. जे माझे क्लासमेट्स होते, 10वीपर्यंत माझं इथं शिक्षण झालं, त्यांनी मला खूप सपोर्ट केला. माझी आई इथं शिक्षिका होती, त्यामुळे गावाने जे मला योगदान दिलं, जे आम्हाला सपोर्ट केला, त्याची कृतज्ञता म्हणून माझ्याकडून जे झालं ते गावाचा नावलौकिक मी अमेरिकेत वाढवला. आणि यापुढे मी गावासाठी जे असेल माझ्या परीने प्रयत्न करेल. काही या विद्यार्थ्यांसाठी असतील किंवा कोणासाठी असतील, त्या परीने मी गावाच्या कृतज्ञतेसाठी प्रयत्न करेल. हेच मी दोन शब्द बोलतो आणि धन्यवाद सर्वांना.
आजच्या या छत्रपती शिवराय पुण्यतिथीनिमित्त जमलेल्या सर्व मंडळीस मी सांगू इच्छितो, महाराज हे फक्त महाराज नव्हते, तर हा एक विचार होता. आपल्याला जर खरंच महाराजांना श्रद्धांजली द्यायची असेल, फक्त त्यांच्या विचारांचे पाईक व्हावे एवढंच बोलतो. बाकी काही सर्व सुज्ञ आहात. महाराजांचा इतिहास घराघरात पोहोचलेला आहे, नसा नसा भिडलेला आहे. फक्त तो त्याच्यासाठी पाईक होण्याची आज गरज आली आहे.
महाराजांच्या विचारांना पाईक होणार हे निश्चितच आहे, परंतु थोड्या भरकटलेल्या विचारसरणीत जाऊन आज बरेच तरुण या मार्गाला लागत आहेत. फक्त महाराजांनी दिलेली शिकवण अंगीकारून आपण आपल्या जसं महाराजांनी आया बहिणींच्या इज्जतीसाठी आईवडिलांना कसे वागावे, शेतकऱ्यांशी कसे वागावे, प्रत्येक गोष्टीचा एक कीर्तिमान स्थापित करून दिलेला आहे. त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करावे असंच मी आज या निमित्ताने सांगू इच्छितो. त्याचबरोबर आज आपले रामूदादा यांनी जो आम्हाला वेळात वेळ काढून वेळ दिला आणि त्याचबरोबर दिनेश भाऊ हे या कार्यक्रमात उपस्थित राहिले, त्यांचे मी सर्वप्रथम आभार मानतो व अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.